श्री संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. श्री संत बाळूमामा म्हणजे श्रद्धेचं, सेवाभावाचं आणि जनकल्याणाचं मूर्तिमंत रूप आहे. आणि आपल्या अहिल्यानगर काकोडा या गावामध्ये श्री संत बाळूमामा यांच्या पावन मूर्तीची प्राणप्रतिष्ठेचा सोहळा हा होणार आहे. शुक्रवार दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मूर्ती व कलश यांची मिरवणूक, तसेच शनिवार दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कलश रोपण व होम हवन आणि रविवार दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी श्री संत बाळूमामा यांच्या पावन मूर्तीची प्राणप्रतिष्ठा व महाप्रसादाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमासाठी आपण उपस्थित राहणं खरंच हे आपल्यासाठी खूप भाग्याचं आहे. चला तर या अतिशय पावन अशा क्षणाचे आपण साक्षीदार बनूया, कारण हा केवळ एक सोहळा नाही तर हा श्रद्धेचा उत्सव आहे आणि इथे उपस्थित राहणं हेच खरं पुण्य आहे. चला तर आपणही या सोहळ्याचे साक्षीदार बनूया आणि आपली सेवा श्री संत बाळूमामांच्या चरणी अर्पण करूया. श्री संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं.